पूर्वी अंदाजे अहमदनगरला बाराटे साहेबांची माझी फक्त वीस सेकंद ओळख झाली आणि यांना स्टेजवर ते आदर्श सरपंच पुस पुरस्कार मिळत होता. तर तेवढ्या घाईगर्दीत मी यांचा मोबाईल नंबर लिहून घेतला आणि माझ्या मनातले जे लोकसेवेचे स्वप्न आहेत ते व्हॉट्सअपद्वारे वेगवेगळ्या दहा ग्रामपंचायतसोबत माझे सुरू आहेत, पण मला कोणाबद्दलच आत्मविश्वास नव्हता आणि म्हणून मी ते टाळलं. तर काल साहेबांचा मला फोन आला की ग्रामसभेला येता काय, म्हटलं मी म्हणेल तसं वागू द्यावं लागेल, म्हणून हो. आणि आज मला खरोखर ग्रामसभेमध्ये भाजीपाल्यातून सर्व व्याधीमुक्ती हा विषय मांडता आला पहिल्या क्रमांकावर, जो देशातल्या सहा लाख खेड्यांना एक चांगली परंपरा पडली. आणि संध्याकाळी सहा वाजता म्हणजे दुपारी मी तीन ते पाच शाळेतही प्रोग्राम घेतला आणि हे बोलले चला आपण शंकरराव रकटे साहेबांकडे जाऊन येऊ. तर म्हटलं बाबा ठीक आहे, नेतात तर नेतात. तर ही दिव्य मूर्ती अहिल्यानगरचे भाजपाचे उपाध्यक्ष आहेत भाऊसाहेब हे म्हणून, आणि यांनी माझे विचार ऐकलेत आणि यांना ते पटलं.
भाऊसाहेब.
तर माझी साहेब आपल्याला विनंती आहे की आपण राज्यपाल साहेबांना किंवा मुख्यमंत्री साहेबांना जेव्हा केव्हा महिना दोन महिने तीन महिन्यात भेट होईल, कारण हे विषय धोरणात्मक आहेत. तर आपल्या राज्यामध्ये तीन तीन हजार लोकांचं सुभाष पाळेकर शिबिर आयोजित व्हावे, त्यांचे त्या बेलोऱ्याला वगैरे त्यांचं अभ्यास संशोधन कार्य सुरू व्हावं. मी तुम्हाला भाजीपाल्यातनं सर्व व्याधीमुक्ती होते ही माहिती थोडक्यात दिली आणि ते सर्व गावाला देत आहोत. किंबहुना पुढच्या सहा महिने किंवा एक वर्षात या वाघापूरमध्ये जर व्याधीमुक्त पूर्ण झाली तर हेच गाव पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये चमकणार आणि ते खूप सोपं आहे, त्यात काहीच कौतुक नाही आणि तुमचंही नाव मोठं होईल, ते आपण कामाला लागूया. आणि विद्यार्थ्यांमध्ये ध्यान किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला मी संक्षिप्तपणे सांगितलं. आणि शिक्षण खात्यात पूर्वीचे जे शासन निर्णय थोडा बदल करून बाबा तो वाटेल ते ध्यान करायचे म्हणजे पण आणा विद्यार्थ्यांमध्ये ध्यान, असे तीन विषय थोडक्यात सांगितले. तर आधी मी सरपंच साहेबांना म्हणतो की तुम्ही तुमचं थोडंसं मनोगत प्रकट करा आणि मग त्याच्यावर भाऊसाहेब त्यांचे आशीर्वाद पण आम्हाला काही संदेश देतील. तुम्ही बोला आता.
तुम्ही उत्तम माहिती दिल्याबद्दल मी वाघापूर ग्रामपंचायतच्या वतीने तुमचं स्वागत करतो. यानंतर अण्णा बोलतील.
आपण काय आम्हाला आशीर्वाद द्या.
आपण जे आत्तापर्यंत शेती या विषयावर जी काही आज जी काळाची गरज आहे त्या अनुषंगानं जी आपली वाटचाल आहे त्या ते ऐकून आम्ही थोडंसं थक्क झालो आणि याच अनुषंगाने पुढची वाटचाल आपण सर्वांनी करूया. आणि आपण जे एवढ्या वयामध्ये जे काही बा सर्वसामान्य गोरगरीब ग्रामीण भागामध्ये जे मार्गदर्शन करतात त्याबद्दल तुमचं अभिनंदन करावा तेवढं आमचे थोडेसे.
नाही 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 अभिनंदनासाठी आम्ही काही करत नाही. आम्ही हे फक्त भारत मातेची सेवा म्हणून करतो. आणि आपल्यासारखे भेटल्यामुळे आज असं वाटतं की जणू काही भारत माता तुमच्या रूपात भेटली आणि गजानन वाघ तू बाबा योग्य वाटचाल चालत आहेस ही त्याची पावती मला वाटलं. आणि एवढे बोलून मी आपले चरण स्पर्श करणार आहो आणि मी ही क्लिप थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.